हे आहे Marathwada News नेटवर्क आणि आपण पाहत आहात Marathwada News.
मराठी पत्रकार परिषदेची कोणतीही राजकीय भूमिका नाही. जे सरकार पत्रकारांचे प्रश्न सोडवतील आम्ही त्या सरकारच्या सोबत आहे, पण जे सरकार पत्रकारांचे प्रश्न सोडवणार नाही आम्ही त्यांच्या विरोधात लढत राहू. मग ते सरकार कोणत्याही पक्षाचे असले तरी आम्ही लढा सुरूच ठेवू, असे प्रतिपादन मराठी पत्रकार परिषदेचे मुख्य विश्वस्त एस एम देशमुख यांनी केले. यावेळी लोकशाही वार्ता न्यूज चॅनल बंद केल्याप्रकरणी दंडेलशाही सरकारचे निषेध व्यक्त करण्यात आले.
मराठी पत्रकार परिषदेच्या वतीनं देण्यात येणारा वसंतराव काणे आदर्श तालुका पत्रकार संघ आणि रंगाअण्णा वैद्य आदर्श जिल्हा पत्रकार संघ राज्यस्तरीय पुरस्कार वितरण सोहळा पत्रकार मेळावा नांदेड जिल्ह्यातील श्री क्षेत्र माहूरगड येथे उत्साहात पार पडला. यावेळी एस एम देशमुख यांनी बोलताना सांगितलं आहे की सरकार कुठलंही असलं तरी पत्रकारांकडे बघण्याचा त्यांचा दृष्टिकोन नकारात्मक आहे. सरकारच्या पेन्शन योजनेबाबत नेहमी हे असं पाहायला मिळतं. पत्रकारांना पेन्शन देताना सरकार त्यांच्याकडं बजेट नसल्याचं नेहमीच सांगतंय. त्यामुळे आता पत्रकारांच्या पेन्शनसाठी सरकारनं अर्थसंकल्पातच तरतूद करावी अशी मागणी राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडे केल्याचं त्यांनी सांगितलंय. पत्रकार संरक्षण कायदा झाला आहे, पण तो कागदोपत्री आहे. प्रत्यक्षात पत्रकार पत्रकार संरक्षण कायदा अंमलात आलेला नाही, कारण या कायद्याचं नोटिफिकेशनच अद्याप निघालेलं नसल्याचंही ते बोलले. ही सरकारनं एक प्रकारे पत्रकारांची केलेली फसवणूक असल्याचंही त्यांनी सांगितलंय. पत्रकार संरक्षण कायद्यासाठी वेळप्रसंगी न्यायालयात जाऊ असं सांगतानाच देशमुख पुढे म्हणालाय की पत्रकारांनी समाज सरकार तुमच्यासोबत येईल ही अपेक्षा ठेवण्यापेक्षा पत्रकारांनीच पत्रकारांसाठी आता काहीतरी करण्याची गरज निर्माण झाली आहे. कारण पत्रकारावर हल्ला झाला तर पत्रकार वगळता कोणी निवेदन देण्यासाठी पुढे येत नसल्याचं त्यांनी सांगितलंय. आपण अशा गोष् घटना वारंवार बघितल्याचंही ते म्हटले आहे. यामुळे आता मराठी पत्रकार परिषद पत्रकारांना मदत करता यावी यासाठी कायद्याच्या चौकटीत राहून एक कोटी रुपयांचा फंड उभारण्यासाठी काम करत असल्याचे त्यांनी सांगितले. फंडातून दरवर्षी किमान पंचवीस पत्रकारांना मदत करता आली तरी ते खूप मोठं काम होईल असंही त्यांनी सांगितलं आहे.
मराठी पत्रकार परिषदेची परंपरा, मराठी पत्रकार परिषदेचं काम करण्याची पद्धत, या सगळ्यामुळं महाराष्ट्रातले मोठ्या प्रमाणात पत्रकार या संघटनेबरोबर जोडले गेलेले आहेत. आणि आपण सगळ्यांनी माझं कौतुक केलं, ठीक आहे, परंतु ही माझी पुण्याई नाही, ही पुण्याई आपल्या संस्थेची आहे. पंच्याऐंशी वर्ष ही संघटना पत्रकारांचे प्रश्न घेऊन, सामान्यांचे प्रश्न घेऊन, गोरगरिबांचे प्रश्न घेऊन लढते. स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये ही संघटना स्थापन झाली. स्वातंत्र्य लढ्यामध्ये आमचे त्यावेळेस सगळे पत्रकार लढ्यामध्ये होते.
संयुक्त महाराष्ट्राच्या आंदोलनामध्ये किंवा चळवळीमध्ये आचार्य अत्रेपासून महाराष्ट्रातल्या सगळ्या मराठी पत्रकार परिषदेच्या पत्रकारांनी तिथं आपलं
आमदार भीमराव केराम मेळाव्याला राज्यभरातून आलेल्या पत्रकारांचं त्यांनी स्वागत केलंय आणि ते म्हणाले की मराठी पत्रकार परिषद राज्याच्या कानाकोपऱ्यात पोहोचली आहे. लेखणीच्या माध्यमातून आमच्यासारख्या राजकीय नेत्यांनी केलेली कामं पत्रकार लोकांसमोर आणतात. वेळप्रसंगी लेखणीतून आम्हाला आमच्या चुका दाखवून देण्याचं कामही पत्रकार करतात. खरं तर एखाद्या राजकीय नेत्याची ओळख ही पत्रकारांच्या लेखणीच्या माध्यमातूनच होत असते, असं सांगत आमदार केराम यांनी पत्रकारांच्या कामाचा गौरव केला. तसेच परिषदेचे मुख्य विश्वस्त यांच्या संघर्षाचं कौतुक केलं.
निमित्ताने आपण आलेला आहात. आई रेणुका माता ही साडेतीन पीठापैकी पूर्णपीठ असलेल्या पावित्र्य असलेल्या आईच्या या पायथ्याशी वरती दत्तप्रभू अनुसया माता अनेक देवस्थानचं वास्तव्य असलेल्या या परिसरामध्ये ही मराठी पत्रकार परिषद या ठिकाणी होते आहे. त्यानिमित्ताने आपण सगळे आलात आणि म्हणून या भागाचा एक कार्यकर्ता म्हणून तुमचं मनापासून या ठिकाणी स्वागत करतो आणि भरभरून तुम्हाला आई रेणुका माता, दत्तप्रभू आणि अनुसया माता सर्व इथे देवकांचं जे वास्तव्य आहे या सगळ्यांचा आशीर्वाद तुमच्या अशा लेखनातून त्या ठिकाणी पुढं चांगल्या पद्धतीने प्रस्तावित होत राहावी अशा पद्धतीची त्याच्या चरणी प्रार्थना करतो. बंधूंनो.
कार्यक्रमाच्या प्रमुख पाहुण्या सी एन एन एटीन न्यूजच्या ब्युरो चीफ विनया देशपांडे म्हणाल्या की आजच्या काळात डिजिटल प्लॅटफॉर्ममध्ये मोठ्या संधी उपलब्ध झाल्या आहेत. अनेकदा आपल्या गावातील प्रसंगी प्रश्न हे भाषेचा अडथळा असल्यानं आपण मर्यादित लोकांपर्यंत पोहोचतो. मात्र ए आयचे दारे उघडल्यानं भाषेचा अडसर संपलाय. या संधीचा आता ग्रामीण भागातील पत्रकारांनी फायदा घेण्याची गरज आहे. तुम्हाला तुमच्या गावातील मातीतील प्रश्न जगभरात पोहोचवण्याची संधी आहे. छोट्या छोट्या गोष्टींचा विचार न करता मोठ्या संधींचा फायदा घ्या, असं आवाहन देशपांडे यांनी केलं आहे. ज्या लोकशाहीला स्वतःच्या त्रुटींची जाणीव असते ती प्रबळ लोकशाही असते. अशा लोकशाहीची जाणीव प्रत्येक पत्रकाराला असणं गरजेचं आहे, असं सांगतानाच देशपांडे यांनी परदेशामध्ये पत्रकारितेसंबंधित आलेल्या अनुभवांची माहिती यावेळी दिली.
मध्ये मी येते, मला जाणीव आहे, त्यामुळे मी फार वेळ घेणार नाहीये. पण सन्माननीय व्यासपीठ, सगळेच जण आणि महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या कानाकोपऱ्यातून आलेले माझे पत्रकार मित्रमैत्रिणी, सगळ्यांना नमस्कार. हे खरं तर माहेरच्यांनी केलेला गौरव असं मला वाटतं, पण आज मी जी दोनच मिनटं बोलणार आहे ती मी तुम्हाला एक गोष्ट सांगणार आहे. आणि ती गोष्ट एक पत्रकार जी प्रिंटमध्ये, टी व्हीमध्ये आणि डिजिटलमध्ये, रेडिओमध्ये जवळपास अठरा वर्ष काम केलेली आहे, त्या पोझिशनमधून मी एक तुम्हाला गोष्ट सांगणार आहे. गोष्ट आहे पी साईनाथ आणि पारी या एका प्लॅटफॉर्मची.
कोण पी साईनाथ वेगळं सांगायची गरज आपल्या कुणालाही नसावी. माझे सर आहेत, माझे एकेकाळचे हिंदूतले बॉस आहेत आणि भारतातल्या ज्या हाताच्या बोटावर मोजण्या इतक्या लोकांना मॅगसेसे नावाचा एक आंतरराष्ट्रीय मोठा पुरस्कार मिळाला आहे त्यापैकी अग्रगण्य नाव पी साईनाथ यांचं. शेतकऱ्यांच्या प्रश्नावर, ग्रामीण भागातल्या प्रश्नांवर.
स्वागताध्यक्ष रामदास सुमठाणकर म्हणाले, आज राज्यभरातील पत्रकार येथे आल्याचा आनंद होतोय. आज मंडपात बसण्यासाठी जागा नसल्याचं मत त्यांनी सांगितलं. एकही खुर्ची रिकामी नव्हती, हे या कार्यक्रमाचं यश असल्याचं ते बोलले. तंत्रज्ञान सुधारत असली तरी वर्तमानपत्रातील बातमीची विश्वासार्हता कायम असल्याचं त्यांनी सांगितलं. मराठी पत्रकार परिषदेच्या संघटनांचं कौतुक करतो असंही ते म्हणाले.
आहे त्याचा मला खूप अभिमान आहे. आमच्या इथल्या टीमनं अत्यंत तोलामोलाने इतक्या लहान अशा शहरामध्ये आपल्या निवासापासून, भोजनापासून, प्रवासापासून आणि सभेच्या ठिकाणापर्यंतची सर्व व्यवस्था आधी सुरेख आणि चोख पद्धतीने या पद या ठिकाणी केलेली आहे. कार्यक्रमाची यशस्वीता दोन याच्यावरती मोजली जाते, एक गुणवत्तेवरती आणि संख्येवरती. तुम्ही पत्रकार आहेत, त्यामुळे आजकाल खुर्च्या रिकाम्या ठरल्या की अत्यंत मोठ्या प्रमाणात बातमी होते, पण या ठिकाणी तसं नाही घडलं. खुर्च्या कमी पडतायत आणि माणसं थांबून आहेत, हे तुमच्या प्रेमाचं प्रतीक आहे. कारण हे प्रेम भरभरून राज्यातून राजकीय सभेला माणसं आणायचं असेल तर आम्हाला दहा वेळेस कसरत करावी लागते. पण आत्ताच प्रास्ताविक करताना गोवर्धन शेठनं सांगितले, सरफराजभाईनं.
नगराध्यक्ष फिरोजभाई देवसानी यांनी आपले मनोगत व्यक्त करताना मराठी पत्रकार परिषदेच्या संघटनांचं कौतुक केलंय. आजपर्यंत एवढा मोठा मेळावा मी माहूरमध्ये पाहिला नाही असंही त्यांनी सांगितलंय.
स्वागत करतो व सर्व माहूरवासियाकडून सप्रेम नमस्कार करतो. माहूर इथे अतिदुर्गम भागात माननीय एस एम देशमुख साहेब यांच्या सूचनेवरून माझे स्नेही मार्गदर्शक आदरणीय गोवर्धनजी.
तसेच अनेक मान्यवरांनी माहूर तालुका पत्रकार संघ व नांदेड जिल्हा पत्रकार संघानं माहूरगड पत्रकार मेळाव्याचं उत्कृष्ट आयोजन केल्याबद्दल त्यांचं कौतुक केलं आहे. हुकुमशाही व दंडेलशाही सरकारकडून लोकशाही या न्यूज चॅनलवर करण्यात आलेल्या कारवाईचा निषेध यावेळी करण्यात आला. तसेच किनवट माहूर तालुक्यात प्रखर लेखान करण्यासाठी नावलौकिक असलेले व तलवारीपेक्षा लेखणीची धार कशी असते ते दाखवून देणारे पत्रकार रशीद फाजलानी यांचं स्वागत एस एम देशमुख यांनी या प्रसंगी केलं आहे. अनेक मान्यवरांनी फाजलानी यांना याबद्दल शुभेच्छाही दिल्या आहेत. Bureau report, Marathwada news.
Marathwada न्यूजला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा व बेल आयकॉनला क्लिक करा.